जामनेर नगरपालिकेच्या बाबतीत काय चाललेलं आहे? जामनेर नगरपालिकेमध्ये विकासाचा मोठा डांगोरा पिटला जातो आहे. कुठे विकास आहे? इया म्हणून खिया करण्याचं काम चाललेलं आहे. माझ्या माहितीनुसार कोरोनाच्या वेळी जामनेर शहरातले सर्वत्र रस्ते झाले होते, डांबरीकरण रस्ते झाले होते, सर्व कॉलन्यातले रस्ते डांबरी रस्ते झाले. त्या कालावधीला माझ्या माहितीनुसार 2.5 ते 3 महिने झालेले आहेत. 3 महिने पूर्ण कॉलनी ज्यामध्ये रस्ते झाले. रस्ते झाल्याच्या नंतर 3 कोटी रुपयाचं झाडे लावण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला. 3 कोटी कशाला म्हणतात हो? 3 कोटी रुपयाचं झाडं लावण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला, झाडे लावली. आज जामनेर शहरामध्ये किती झाडं जगलेली आहे हे नगरपालिकेने तपासून बघावं. कॉन्ट्रॅक्टरने पूर्ण पैसे घशात घातलेले आहे. आज जेही झाडं जगलेले असतील, आत्ता नगरपालिकेने 3 वर्ष डांबरीकरण केलेले रस्ते पुन्हा ते रस्ते उकरून आज सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते परत मंजूर केलेले आहेत. पोरखेड चाललेला आहे. शासनाचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. नगरपालिकेला वाटतं, सत्ताधाऱ्यांना वाटतं हा पैसा आमच्या खिशातला आहे. तुमच्या खिशातला नाही, जनतेच्या खिशातला पैसा आहे. याची उधळपट्टी चाललेली आहे. ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही पैसे खर्च केले पाहिजे. अव्वाच्या सव्वा कुठेही काम करायचं, काही करायचं, हा बिलकुल गोरखधंदा चाललेला आहे. ठेकेदारांना पोचण्याचं काम या ठिकाणी नगरपालिका करते, त्याचा तीव्र आम्ही निषेध करतो. आता जे रस्ते बनवत आहेत त्या रस्त्यामध्ये जे ऑलरेडी झाडं तुम्ही अगोदर लावलेले आहेत ते झाडे परत या ठिकाणी उपटण्याचं काम चाललेलं आहे. काय प्रकार आहे हा? हां, आज आपण जर बघितो इथं नगरपालिकेचं कुठले दूरदृष्टी धोरण नाही, कुठलं त्यांच्याकडे आपल्याला काय कामं करायची भविष्यात त्याचं प्लॅनिंग नाही. आज डिवायडरचं काम माझ्या माहितीनुसार 2 वर्षापूर्वी जामनेर शहर डिवायडरचं बांधलेले आहे. ते डिवायडर उकरून परत तिथे झाडे लावायचे म्हणून नवीन डिवायडर बांधायचं, काय प्रकार चाललेला आहे? सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे लक्ष देणार आहे की नाही? चांगले रस्ते उकरले जातात हे कोण बघणार आहे? या ठिकाणी शासनाचा पैशाची उधळपट्टी चाललेली आहे, त्याचा तीव्र निषेध करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाने चांगले रस्ते जर उकरत असतील तर त्यांना आम्ही सुद्धा जा विचारणार आहोत. या गोष्टीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देऊन नगरपालिकेने जनतेची कुठेही लूट होणार नाही लक्ष द्यायची गरज आवश्यकता आहे. जळगाव रोड असेल, वाकी रोड असेल, काय परिस्थिती आहे? लोकांची इच्छा नाही, गरज नसताना अगोदरचे पाईपलाईन टाकलेले आहे, गरज नसताना परत ते पाईपलाईन नवीन पाईप टाकण्याचं काम चाललेलं आहे. जनता म्हणते आम्हाला गरज नाही, जनता म्हणते आम्हाला आवश्यकता नाही, तरी बळजबरीने काम केले जात आहे. तुम्ही कुणासाठी काम करताय? तुम्ही फक्त पैसे कमवण्यासाठी काम चाललेलं आहे असं लक्षात येत आहे. म्हणून जनतेचा पैसा जनते चांगल्या कामासाठी उपयोग करा, त्याचा आम्ही स्वागत करू. आम्ही विकासाला आमचा विरोध नाही. अनेक गोष्टी आहे. शासन दरबारी तुम्ही चांगले चांगले निधी आणून सण शेतकऱ्यासाठी करा ना, हां, शेतीसाठी पाणी आणा, धरणं बांधा, कालवे करा, एखादी उद्योग आणा. जामनेर तालुक्यामध्ये यावर्षी 15 ते 20 गावांना टँकरने पाणी पुरवठा झाला. काय तर म्हणे आम्ही MIDC उभी केली. कोणते प्रकल्प या ठिकाणी येणार आहे? हां, तरुणांच्या बाबतीत काय तुम्ही संवेदनशीलता आहे? या ठिकाणी जर प्यायला पाणी मिळत नसेल, इथे कुठला प्रकल्प येणार आहे? म्हणजे फक्त जनतेच्या डोळ्यात धूळ फेक करण्याचा प्रकार चाललेला आहे. याही गोष्टीचा आम्ही निषेध करतो.